नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, मुकादमांच्या घरी होळीची जय्यत तयारी चालू असते. सर्वच जण सजावट करत असतात. आता त्याचवेळी माही येते आणि विचारते, क्यूट आंटी, हे काय चालू आहे? तर सीमाताई माहीला म्हणू लागतात, होळीची तयारी. तर माही म्हणते, होळीला हे सर्व करायचं असतं, होळीला तर कलर असतात ना. तर आता सीमाताई म्हणू लागतात, हो गं, पण ते रंगपंचमीला, होळीला आपण सर्वांनी महाराष्ट्र पद्धतीने सण साजरा करायचा असतो. आपली असणारी संस्कृती जपायची असते. होळीच्या दिवशी आपण सर्वांनी एकत्र यायचं असतं, लाकडं गोळा करायची असतात आणि त्याचीच होळी पेटवायची असते. तुला माहीत आहे का, होळीमध्ये आपण आपली असणारी विकृत प्रवृत्ती, आपल्याजवळ असणारे नको असणारे विचार, हे सगळं काही त्यामध्ये सोडून द्यायचं असतं. म्हणजे त्याची राख तयार होते आणि चांगल्या गोष्टींची नेहमीच सुरुवात होते. आणि म्हणूनच होळीचा दिवस हा सर्वांसाठी खूप आनंदाचा दिवस असतो. चांगल्या प्रवृत्तीला समाजात पुन्हा एकदा निर्माण करण्याचा दिवस असतो. असं म्हणत आता सीमाताई आणि घरातील सर्वच जण माहीला होळीचं महत्त्व पटवून देत असतात. तर आता शशिकांत मुकादम यांना त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी आठवू लागतात. ते म्हणू लागतात, खरंच होळीचा सण आम्ही लहान असताना खूप मजा करायचो. आताच्या पोरांना काय कळणार आहे? त्यावेळी आपण नारळ काढायचो पेटत्या आगीतून. तर रमाकांत काका म्हणू लागतात, हो ना, नारळ तर तू काढायचास, परंतु त्यानंतर माझ्याच हातावर ठेवायचास. तर आई आजी म्हणू लागतात, शशिकांत पहिल्यापासूनच तसा आहे. सर्वच जण आता लहानपणीच्या गमती जमती एकमेकांना सांगत असतात. तर त्यानंतर माही म्हणते, परंतु या सगळ्यामध्ये आपण काय करायचं असतं? तर सीमाताई म्हणू लागतात, आपण एक नारळ घ्यायचा असतो आणि तो त्या अग्नीमध्ये सोडायचा असतो आणि त्यानंतर आपला नवरा तोच नारळ शोधतो का हे पाहायचं असतं. आणि जर आपल्या नवऱ्याने आपण टाकलेलाच नारळ शोधला तर मग खरंच ते खूप चांगलं असतं. तर आता माही म्हणते, परंतु मी टाकलेलाच नारळ अक्षयने शोधला आहे हे कसं काय करणार? तर आता सर्वच जण माहीला समजावून सांगत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रमा ही देविकाला म्हणू लागते, मला खरंच खूप त्रास होत आहे, कसं तरी होतंय. तर देविका म्हणू लागते, हा ज्यूस पी म्हणजे तुला बरं वाटेल. असं म्हणत आता देविका रमाला ज्यूस प्यायला सांगत असते, परंतु रमाला खूप त्रास होत असतो. आणि त्याचवेळी आता एक नारळ विक्रेता त्यांच्या घरी येतो आणि म्हणू लागतो, ताई, होळीसाठी तुम्हाला नारळ वगैरे हवा आहे का? तर देविका म्हणते, नाही नको, असं आम्ही काही करत नाही. परंतु मला एक सांगा, तुम्हाला आतमध्ये कोणी सोडलं आहे? आतमध्ये येण्याची अशी परवानगी नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. त्याचवेळी देविकाला फोन येतो, आता देविका फोनवर बोलण्यासाठी निघून जाते. तर आता रमा त्या दादांजवळ नारळ मागते. तर आता रमा तो नारळ घेते आणि तिथे असणारं लिंबू घेऊन त्यावर हार्टचा शेप तयार करते. तर आता ते दादा रमाला विचारतात, ताई हा नारळ तुम्हाला हवा आहे का, नाहीतर नारळ खराब होईल. रमा म्हणते नाही, खराबही होणार नाही आणि फुकटही जाणार नाही. असं म्हणत आता रमाने त्या नारळावर हार्ट तयार केलेलं असतं. तर त्याचवेळी देविका येते आणि विचारते, का हे तुम्ही अजून गेला नाहीत का? तर ते दादा म्हणतात, त्या ताईंना नारळ हवा आहे असंच वाटत आहे, कारण त्यांनी एक नारळ घेतला आहे. देविका म्हणते नाही नाही, आम्हाला नारळ वगैरे नको आहे. असं म्हणत आता देविका रमाने हार्ट शेप काढलेलाच नारळ त्या दादांना परत देते. तर आता नकळतपणे ते दादा मुकादमांच्या घरी आलेले असतात. आता मुकादमांच्या घरी येताच ते नैनाला विचारतात, तुम्हाला होळीसाठी नारळ हवे आहेत का? तर नैना म्हणते, गे माय माझे, इथे नारळ दारातही विकायला येतात का? तर ते दादा म्हणतात की हो, होळीच्या सणाला आम्ही घरोघरी जाऊन नारळ देत असतो. तर आता देविकाने भरपूर असे नारळ घेतलेले असतात. तर दुसरीकडे आता माही किचनमध्ये असते आणि प्रत्येक डाळी निरखून पाहत असते आणि त्यांची ओळख स्वतःच्याच मनाला सांगत असते. त्यानंतर आता माही म्हणते, बऱ्यापैकी मला जमायला लागलं आहे, याचाच अर्थ काही दिवसातच रमासारखी अगदी मी बनवू शकते. तर त्याचवेळी आता नैना त्या ठिकाणी येते आणि म्हणते, हे बघ होळीची तयारी झाली आहे. तर माई विचारते, हे काय आहे आणि एवढे सारे नारळ? तर नैना म्हणते की हो, होळीसाठी लागणारच आहेत आणि कोणी जर विचारलं की नारळ आहेत का तर हो म्हणावं, मी घेतले आहेत. असं म्हणत आता नैना तिच्या कामासाठी निघून जाते. आता माहीला सीमाताईंचं बोलणं आठवतं की आपण ज्यावेळी होळीमध्ये नारळ टाकणार त्यावेळी आपल्या नवऱ्याने तो शोधायचा असतो, परंतु आता अक्षयला आपण टाकलेला नारळ कसा कळणार? आणि म्हणूनच माहीने चाकूच्या साहाय्याने नारळावर हार्ट शेप तयार केलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुकादमांच्या घरी आता होळीची तयारी पूर्ण झालेली असते. तर आता माही सीमाताईंना विचारते, क्यूट आंटी आता आपण काय करायचं आहे? सीमाताई म्हणतात, काहीही कर, परंतु होळीला सुलट्या फेऱ्या मारू नकोस म्हणजे झालं. तर आता माही म्हणू लागते, क्यूट आंटी नक्की काय करायचे ते सांगशील का? तर सीमाताई म्हणतात, होळीला आपल्या घड्याळाप्रमाणेच फेऱ्या मारायच्या आहेत. तर आता माही विचारते, क्लॉकवाईज? तर सीमाताई म्हणतात, हो, तुमच्या भाषेत क्लॉकवाईज. त्यानंतर हळदी कुंकू वाहायचं आहे, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि होळीमध्ये नारळ टाकायचा आहे. सीमाताईंनी सगळं काही समजावून सांगितलेलं असतं. त्याचवेळी शशिकांत आता सीमाला आवाज देत म्हणतात, सीमा गं कुठे आहेस, चल लवकर होळीची पूजा करायची आहे. सीमाताई आता होळीची पूजा करून घेतात आणि त्यानंतर अक्षय होळी पेटवतो. आता सर्वच जण होळीला नमस्कार करतात. सीमाताईंनी सांगितल्याप्रमाणे आता माहीसुद्धा अगदी सगळ्या रीतिरिवाज पूर्ण करत असते. सीमाताईंसोबत तीसुद्धा होळीच्या भोवती फेऱ्या मारत पाणी ओतत असते. अक्षय अगदी प्रेमानेच माहीकडे पाहत असतो. तर आता शशिकांत मुकादम म्हणू लागतात, आता बघू कोणाच्या नशिबात त्यांच्या बायकोने टाकलेला नारळ मिळत आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं देविकाच्या घरी वकील साहेब येतात आणि म्हणू लागतात, माही कुठे आहे? माहीचे वडील गेल्यानंतर सगळाच बदल झाला आहे, परंतु आम्ही वाट पाहत आहोत की कधी एकदा हा सर्व डोलारा माही सांभाळेल. तर आता देविका नाटक करत म्हणते की हो, मलाही त्याच गोष्टीची उत्सुकता लागली आहे, माही सगळा डोलारा कधी सांभाळेल. तर त्याचवेळी ते विचारतात, माही कुठे आहे? तर देविका म्हणते माही असं म्हणत आता नील खाली येतो. तर आता सर्वच जण विचारतात काय झालंय, माही नाही आहे का? त्याचवेळी माही मोठ्याने म्हणते, कोण आलं आहे, अक्षय आले आहेत का? आता माहीचा म्हणजेच रमाला काहीच समजत नसतं. आता नील तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु हे सर्व दृश्य पाहून आलेल्या सर्वांनाच धक्का बसतो. तर दुसरीकडे मुकादमांच्या घरी आपल्या बायकोने टाकलेला नारळ शोधण्यासाठी सर्वांमध्येच चढाओढ चालू असते. आता शशिकांत मुकादम एक नारळ बाहेर काढतात आणि म्हणू लागतात, बघा मला माझ्या बायकोनेच टाकलेला नारळ मिळाला आहे असं म्हणत ते खुश होतात. तर आता अक्षयने सुद्धा एक नारळ बाहेर काढलेला असतो. अक्षय ज्यावेळी तो नारळ पाहतो त्यावेळी म्हणतो, हा नारळ रमानेच टाकला आहे, अगदी शंभर टक्के. आता माही वाट पाहत असते की अक्षय नक्की कोणता नारळ बाहेर काढत आहे. तर त्याचवेळी आता माहीच्या हातीसुद्धा एक नारळ लागतो, तो माहीनेच टाकलेला असतो. तर दुसरीकडे अक्षयने आता एक नारळ फोडलेला असतो आणि खुश होत म्हणतो, रमा पाहिलं का, तू टाकलेलाच नारळ मी अगदी योग्य रीतीने बाहेर काढला आहे. मला माहीत आहे ना, नेहमीप्रमाणे तू तेच ट्रिक वापरली आहेस ना. तर रमा विचारते कोणती? अक्षय म्हणतो, आता माहीत नसल्याचा बहाणा करू नकोस, लिंबाच्या रसाने त्याच्यावर हार्ट शेप काढणं ही तर तुझी जुनी ट्रिक आहे. आता मात्र रमाला काहीच कळत नसतं. रमा मनाशीच विचार करू लागते, कारण हे तर खऱ्या रमाने केलेलं असतं, यातील माहीला काहीच माहीत नसतं. आता हा घडलेला सर्व प्रकार माही नैनाला सांगू लागते. आता हे ऐकल्यानंतर नैनाला धक्काच बसतो. तर माही पुढे म्हणते, मला तरी असं वाटत आहे की या घरात रमाताईंचा आत्मा फिरत आहे, जो मला आणि अक्षयला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे. हे ऐकल्यानंतर आता नैनाला हसायलाच येतं. नैना म्हणते, असं काही नसतं गं बाय. तर माही म्हणू लागते, हा जोक नाही आहे, हे सिरियसली मी बोलत आहे आणि ही गोष्ट खरी आहे. परंतु यातलं नैनाला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे माहीची म्हणजेच रमाची अवस्था पाहून वकील साहेबांना तर धक्काच बसतो. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं अक्षय आता धुलिवंदनाचा सण असल्यामुळे मुकादमांच्या घरी सर्वच जण हॅप्पी होली म्हणत आता रंगपंचमी साजरी करत असतात. आता ज्यावेळी अक्षय रंगपंचमी खेळत असतो त्याचवेळी खऱ्या रमाची तिथे एंट्री झालेली असते. इकडे नील रमाला शोधत असतो, तर रमा ही नकळतपणे अक्षयच्या प्रेमाने मुकादमांच्या घरी पोहोचलेली असते. आता ज्यावेळी रमाचा धक्का अक्षयला लागतो त्यावेळी अक्षय मागे वळून पाहतो आणि म्हणतो, तुला रंग लावल्याशिवाय माझ्या होळीची सुरुवात होतच नाही ना, असं म्हणत आता अक्षय रमाला रंग लावतो. तर रमाचे डोळे भरून आलेले असतात, तिचे डोळे पाणावतात आणि आता रमा अक्षयने तिच्या गालाला लावलेला रंग पुन्हा एकदा अक्षयच्या गालाला लावते. आता रमाला रंग लावून झाल्यानंतर ज्यावेळी अक्षय मागे वळून पाहतो तर त्या ठिकाणी माही असते. तर आता अक्षय माहीला म्हणतो, मी तर तुला आत्ताच रंग लावला आहे ना. तर माही विचारते, कधी, कुठे? आता मात्र अक्षयला काहीच कळत नाही. आता रंगपंचमीच्या निमित्ताने खऱ्या रमाची आणि अक्षयची झालेली भेट ही खरी ठरेल का? अक्षय आणि रमा पुन्हा एकदा एकत्र येतील का? हे पाहणं अतिशय मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.